नमस्कार. Chiplun मध्ये कृषि महोत्सव 5 जानेवारीला चालू झाला आहे. 5 जानेवारी ते 9 जानेवारीपर्यंत आपल्याला कृषी महोत्सवाचा आनंद घेता येणार आहे. तर आज आपण वेगवेगळ्या स्टॉलविषयींची माहिती घेणार आहोत, ते आपण आज एक्सप्लोर करणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पहा.
डिजाइन, ये हैंडल को फिराए तो नहीं आते, दबाने का, प्रेस करने का सर. प्रेस करे तो कोई भी आइटम, ये चक्का फिरवले तो डिजाइन पड़ना, दबाने का और साथ में घुमाने का, तो ऐसा डिजाइन आता आपको. यह डिजाइन वाला कुरकुरे गाठिया आइटम तैयार होता है. बहुत सारे लोग हैंडल को घुमाते हैं, हैंडल को घुमाने से आता नहीं, दबाने का, दबाने से बनता आपको. जो घर के लिए, किचन के लिए छान आइटम. और 100 रुपया किंमत, काय जास्ती नाही, फक्त 100. और विचार करणार नाही, हे तुमच्या गाव में, मार्केट में, बाजार में भेटणार नाही. हे बघा, बारीक शेव, बारीक शेव बनाते, शेमिया बनाते, मिक्सचर बनाते, खारा बनाते. ये फर्मी को साचे को लगा देना, पेस्ट को भर देना मैं. और यहाँ से देखिए दबाने का, जो घर पे हल्दीराम का भुजिया बनाते, शेव बनाते, तो ये देखो शेवा आइटम तैयार होता. जैसा फर्मा साचा डालते, आइटम डिजाइन आपका बन के रेडी. 15 डिजाइन और एक मशीन पूर्ण सेट आ रहे हैं आपका. केवल फर्मी को साचे को चेंज करने का. घर पे चकली बनाओ, मुरको बनाओ, काटे शेव बनाओ, गाठिया बनाओ, नमकीन बनाओ, तो ये देखो चकली वाले फर्मी को साचे को लगा देना.
किती बसणार ह्याच्या चकल्या?
1 केजी 10 मिनिट में तयार होणार. एक बार में सहा चकली पडणार. घरसाठी, किचनसाठी छान होते ना. इसमें ताकद नाही लागणार, जोर नाही लागणार, फक्त दाबायचे. हे बघा चकली डिझाईन पाहिजे का चक्का फिरवायचे. हे काटावाला डिझाईनवाला छानवाला चकली तयार होणार. घर पे वड़िया तैयार करते, सांडगिया बनाते, तो हे बघा वड़िया 100 का, 100 का पूर्ण सेट. जैसा वड़िया सांडगिया आइटम तैयार होता. कीमत कुछ भी नहीं, चाय पानी के दाम में मशीन. घर के लिए, किचन के लिए आपका छान आइटम आता है. मशीन देखना, ये देखो ऐसा पूरा सेट आया था, फाइबर में, टूटेगा नहीं, खराब नहीं होगा. 100 का पूरा सेट, पूरा डिजाइन आ रहा है. घर के लिए, किचन के लिए अच्छी आइटम है, घर यूज आइटम है.
वेगवेगळे पाने घ्यायची गरज नाही. आता फोर व्हीलरला, टू व्हीलरला, सायकलला, मोटरसायकलला, मोटर पंपला, प्लंबरला, सगळं एकच नटाला पाना लागतो.
काय प्राइस आहे?
ऑल इन वन 300 रुपयाला आहे. यात 8 mm पासून लागणार, 8 ते 22, 22 ते 32, 2 mm. प्लंबरचे काम आहे, 1.5 इंची, 1.25 इंचीचा पाईप करतो. उलटे गेलं तर तो सरळ करतो काय, मजबूत आहे, क्वालिटी आहे, दणकट आहे. ऑल इन वन सगळे.
दोन आहेत का? दोन आहेत त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये दोन सेट आहे.
अच्छा.
ऑल इन वन 9 ते 32 mm पर्यंत वर्क होणार एकच पाना.
आणि हे काय आहे बाजूचं?
हे मल्टीपर्पज. हे आपल्याला अर्धा इंचीचं पाईप लावायचं आहे. अर्धा इंची पाईप लावा, लॉक करा. लॉक केल्यानंतर ॲडजस्टमेंट करा. ॲडजस्टमेंट स्टेप पाहिजे स्टेप, ब्लोअर पाहिजे ब्लोअर, असं दोन प्रकारचे तुमच्या फ्लोअर तयार होतं. गार्डनला पाणी वगैरे द्यायचं आहे किंवा आपल्याला वॉलला वगैरे, four wheeler, two wheeler, cycle वगैरेला, सगळ्याला वर्क करते. ब्रास
पावणा इंचाच्या पाईपाला, पावणा इंचाचा.
अर्धा इंची पाईपाला लागेल.
पावणा इंचावाला नाही.
त्याला लॉक
आणि हे ह्याचं आहे काय?
हे रवी आहे, रवी आहे. दूध, लोणी, ताक, दही, लस्सी, मट्टा वगैरे फास्ट काम होतं असं.
हे
लॉंग
क्लिनिंगसाठी आहे काय ते? हे पुढचं हे
हा, हे डस्टर आहे.
स्प्लिट पण होतं ना? स्प्लिट पण होतं.
डस्टर आहे काय?
हे 20 फुटापर्यंत लागतो तो, 20 फुटापर्यंत सर, 20 फुटापर्यंत. जाळे वगैरे असले, जाळे वगैरे काढता येतो, किंवा कॉर्नरचे वगैरे धूळ वगैरे असेल तर कॉर्नरची धूळ काढता येईल चॅम्बर वगैरे, किंवा आपल्याला फॅनवर धूळ असते, फॅनची धूळ निघत नाही, फॅनची धूळ काढता येईल आपल्याला.
काय प्राइस आहे त्याची? काय प्राइस आहे?
तसं हे 200 रुपयाला डस्टर आहे, एवढं छोटं होणार, एवढं लहान होणार. हा, 20 फूट पर्यंत रॉड सोबत मिळणार 200 रुपयाला.
ह्याच्यात रॉड आहे आतमध्ये?
हो, या.
टाकणार, फाटत नाही, खराब नाही. कर्सिव्ह रायटिंग आहे, पाटी आहे, एक्झाम्पल ड्रॉइंग आहे.
चांगलं आहे. कितीला आहे हे?
150ला पूर्ण सेट आहे. पूर्ण सेट 3 पुस्तकांचा सेट आहे. वॉटर ड्रॉइंग कर्सिव्ह ABCD 1 2 3 4 Marathi सगळं आहे.
काय काय आहे त्याच्यामध्ये? 150.
वॉटरप्रूफ आहे, फाटणार नाही, खराब होणार नाही.
दाखवा मला याच्यावरती. हा हा,
वॉटरप्रूफ आहे, पाणी, चहा, कॉफी दूध काय पडलं खराब होत नाही.
प्लास्टिक आहे काय वरती त्याच्या?
मिक्स पेपर आहे हा, मिक्स
है ना? हा,
ते लिहून परत पुसून दाखवा.
पुसून जातं, परत लिहिता पण येतो.
साधं पाणी आहे ना हे?
साधा प्यायचा आहे.
Magic book.
पाठीचा त्रास असेल, कमरेचा त्रास असेल, पूर्ण मोकळं होतं.
हा, नको नको.
त्याला लाईट नाही, चार्जिंग नाही, सेल नाही. 350 रुपये किंमत, 200 रुपयाला बसते.
कसे ते? हे बरं आहे 1800 पेक्षा ना.
हम्म हम्म
चार्जिंग नाही, काय नाही, लाईट नाही, सेल नाही, काय नाही, फक्त यूज करायचं याला.
हाताला फिरवा बघू.
फिरवा फिरवा जोरात, काय नाही, जोरात बिनधडक फिरवा. मानेला, कमरेला, गुडघ्याला, कुठं पाहिजे तिथं. खाली वाका थोडं.
चांगलं आहे ना? वाटतंय तरी बरं.
खाऊन दाखवा. चांगले आहे? हे प्रोडक्ट बघा इथे आहे सगळे.
कसं आहे प्रेमी?
हा, माझी भाड्याचं बोलून घेते ना.
एकदम गरम आहे. कसं आहे?
100 रुपयाला एक पाकिट आहे. आज पब्लिक म्हणजे आत्ता चालू झाली.
कमी नाही आहे ना? छोटं नाही आहे?
छोटं नाही मॅडम.
रेट वाढवले काय गेल्या वेळी? कमी होते.
एकच रेट होता मॅडम. मीच गेल्या वर्षी मीच विकायला आहे, या वर्षी मीच आहे. एकच रेट आहे, 120 रुपये MRP, discount करून 100. एक पॅकेटमध्ये 2 किलो होते. एकदा फोडलं पुढच्या वर्षीपर्यंत चालते. कशाला बी लावा, थोडं थोडं लावा, उरलेल्या डब्यात ठेवा, फ्रीजला ठेवा, हे काय होत नाही याला.
रेडी असते.
घेऊया.
तिखट नाही, मीठ नाही, पीठ नाही, घरातलं काहीच टाकायचं नाही. डायरेक्ट लावा, डायरेक्ट मिक्स करा, डायरेक्ट तळून घ्या, 2 मिनिटामध्ये खायला तयार.
पाणी
टेस्ट बघा, चव बघा, खाऊन बघा. पाण्याचं प्रमाण फक्त पातळ लावा, जास्त पातळ करायचं नाही, घट्ट लावायचं. मिक्स झालं की डायरेक्ट तळा. याला काय भिजत ठेवायचं नाही, लावत ठेवायची गरज नाही. डायरेक्ट लावा, भजी काढल्यासारखं करा, लगेच खायला तयार होते. ऑल व्हेजिटेबल्स तुम्हाला जे पसंत आहे, फेवरेट आहे. चव बघा, टेस्ट बघा, खाऊन बघा. हॉटेलपेक्षा भारी असेल तर घेऊन जा. खायला बघायला पैसे नाही मिळणार. वर्षातून एकदा येणार पण क्वालिटी देणार. चव अशी सांगावी कशी, पहिलं खायचं, आवडलं तर घ्यायचं. तुमच्या हाताने काय पण बनवा, तुम्हाला जे पसंत आहे, फेवरेट आहे. डायरेक्ट लावून डायरेक्ट तळायचं. या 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 या, गरम गरम आहे. खायला बघायला पैसे नाही, खायला फुकट आहे, घ्यायला इकडे आहे. चला, क्वालिटी क्वालिटी.
घेऊया.
लिटरमध्ये
लिटर कसं आहे?
360 रुपये शेंगदाणा.
करडई. शेंगदाणा, शेंगदाणा. आणि दुसरं?
420 रुपये सनफ्लावर.
कुठे करडी?
करडई 390.
420.
ते किती आहे?
हे करडई म्हणजे काय आहे नेमकं? काय असतं हे? सूर्यफुलासारखंच काय? नाही, त्याचे दाणे सूर्यफुलासारखेच आहेत पण सफेद आहे. नाही, बारीक साईज. करडई काय हे? काय आहे नेमका प्रकार हा?
शीड आहे.
सीड आहेत काय?
तेलासाठीच वापरतात.
हे काय आहे?
हे त्याची डाळ आहे.
कसली?
याची डाळ ही आहे
करडईची. हा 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 हा.
करडईची.
आणि ही त्याची पेंड आहे. कोणाची? तेल आल्याच्या नंतर
ही पेंड गुरांना.
त्यांना दूध वाढतं. कोणाची आहे? करडईची आहे. करडई नाही नाही, करडई कोणासाठी आहे?
ते आळशीचं पण तेल आहे. आळशीचं
अशीच आहे. उद्या मी आता मी आणलंय नाही.
ते कसं आहे?
ते तुम्हाला 700 रुपये लिटर आहे.
700.
छोट्या बॉटल मिळतात ते 100-200. माझा आउटलेट पोलीस स्टेशन Chiplun च्या इथं आहे.
पोलीस स्टेशनच्या पुढे.
हा घाणा तिथं आहे.
काय प्राइस काय? 1200. ओरिजिनल वाला है, 3 दिन लगाइए, रिजल्ट नहीं मिला पैसा नुकसान नहीं जाएगा, रिटर्न करिए, पैसा लेके जाइए, कोई प्रॉब्लम नहीं है. ही अर्धाची आहे काय? अर्धा आहे, 500 ml.
आपण लावे. छान वाटतात ना, वास वगैरे छान वाटते त्याचा. चला पुढे पुढे जा.
हे काय आहे? कोकम आहे? कोकम आहे? हा? हा?
आंबेच आहे.
आंब्याचं आहे. हे करवंद आहे ना? हे बघा, लसूण, लसूण.
बोला वहिनी, नावं सांगा.
आंबा, मिरची, लिंबू, करवंद, लसूण.
लिंबू,
हा पण आंबाच आहे. ही मिरची आहे. ही कोणती मिरची आहे? डब्बू, शिमला, शिमला मिरची टाईप. हा माईन मुळा, हा माईन माईन मुळा, माईन मुळाच आहे ना?
माईनमुळा.
मिक्स आहे, लिंबू मिरची वगैरे मिक्स आहे. त्याच्यानंतर हे पण लिंबू मिरची मिक्सच आहे, लाल तिखटात आहे वाटतं. आंबा. ते कोणतं आहे साईडचं? फणस टाईप वाटतं का काय? हो, ते बाहेरचं काय आहे कडेचं?
अदरक काय?
अद्रकचं आहे. अच्छा. आंबा. हा, हे मिरची आहे, हे आंबा आहे, सुकवलेला आंबा असेल साहेब. हे कसलं आहे?
चटणी आहे, लसण चटणी.
लसणाची चटणी, मिरची, लसूण मिरची, गोड गोड लिंबू ना, गोड लिंबू ना. हा क्रश आहे वाटतं लिंबाचा.
मँगो
मँगो क्रश आहे.
आवळे छान दिसत आहेत.
मँगो है, लिंबू है, बैवर है.
तोंडाला पाणी सुटलं बघून.
चिंचाचा गुळ है.
चिंच गुळ आहे काय ते? अच्छा.
कैरी है, लसूण है, मिक्स है, भरवा मिरची, आवळा लोणचा.
ते स्पायसी येते की?
हाँ, फुल स्पाइसी.
तुम्ही आहे?
ओळखीचा चेहरा.
तेच म्हणायला. छान आहे. हे पण चांगलं आहे ना? कसं आहे हे? हे कसं आहे? काय प्राइस आहे त्याची?
गाडीमध्ये पण चालतं, गाडीमध्ये पण चालतं ते.
खिडक्या वगैरे स्वच्छ करायला आणि ते कंदील वगैरे.
ते शोचे असणार मला वाटतं.
नाही, त्यात लाईट असते.
केस काढले ना तरी पैसा वसूल.
हे शो साठी आहे ना? लाईट लागते.
लाईट लागते.
6000.
मला घ्यायचं होतं पण महाग आहे, महाग आहे ना?
ऑनलाईन आहे काय? ते लावले बघा दरवाजावर. असं पण आहे वरती पण.
सगळे हँडमेड आहे ना? हँडमेड आहे ना?
ग्रामीण जीवन ज्योती अभियान, बाई महिला. छान आहे. पान आहे, केळीचं पान.
दाखवा ना. साचा आहे, मोदकाचा साचा आहे.
हे मेणाचे मेणाचे साबण आहे. शेणी शेणी आपले.
हे नैवेद्याचं पान आहे काय? पान सारखं समोर.
हो हो,
केळीचं पान आपण मिळत नाही ना, तर देवाला ताट ठेवायचं वरती.
हा हा. हे ह्याच काढा बघा वहिनी, केळी हिरव्या ह्याचं हे.
हे मॅडम काय म्हणा, शर्ट फोल्डर. इस्त्रीचे शर्ट आपण ठेवतो ना, 15 ते 20 शर्ट राहतात त्याच्यात.
छान केलं.
स्वतः शिवले आहे ना.
छान आहे.
कमळच्या पाकळ्या वगैरे असतात ना, तशा टाईप असतात.
हो,
हे कशासाठी आहे?
ते असं आपण काय पण ठेवायला असं. पिशवी आहे का? पिशवी आहे काय? काय नाही.
मी फिरवते कॅमेरा.
मालकांना विचारा, क्रिकेटवाले नारकांना ओळखतात. काय भेटलं ना की सांगा.
महिला
चला येऊ. हा.
काय आहे ते?
आवळा चूर्ण खाल्ल्यानंतर तोंड वाकडं करू नका, कारण का मीठ ज्येष्ठ मध पादेलो नाही, सहन होणार नाही तुम्हाला. पण ह्याच्यासाठी एक नंबर आहे.
एवढं आहे.
आणि 100% 15 मिनिटात त्याचा रिझल्ट नाही तुम्हाला आला तर ऑन the spot सांगेन त्यावेळी.
आवळा चूर्ण काय काय याच्यामध्ये?
आवळा, आलं, लिंबू, जिरं, बडीशेप, ओवा, हिंग, काळं मीठ, ज्येष्ठमध असं मिक्स आहे.
ज्येष्ठ मध पण आहे.
अगदी 100% ऑन the spot result आहे.
चला, ह्यात कुठे प्रोडक्ट आहे ते?
हा,
ते प्रोडक्ट कशात ठेवलं तुम्ही?
हे बघा.
हे ना?
हा, मी आता पॅकिंग करतोय इथे. मग रात्री पारायला मिळालं, आता इथं आले सगळे लेबल बिबल लावले. हे बघा.
आवळा चूर्णच आहे नाव.
कमी नाही 4 दिवस.
हे लाल तांदूळ म्हणजे ते काय
पेशंट म्हणण्यापेक्षा सर्व
हेल्दी.
काय आहे?
लाल तांदूळ.
हे काळा आहे. हे काळा.
हा नवीन आलेला आहे काय? कारण मी बघितला नाही. तो ब्राऊन असतो तो माहिती आहे.
हा, तो वेगळा.
है ना? है ना? नाचणी 60 रुपये किलो.